नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. भंडारदरा धरण परिसर आणि पाणलोटात काल रविवारी सायंकाळी सहा वाजेपासून जोरदार पाऊस सुरू होता. पाच साडेपाच वाजल्यापासून हळूवार पाऊस सुरू झाला होता. त्यानंतर काही वेळातच अधूनमधून जोरदार सरी कोसळण्यास सुरुवात झाली. अकरावीसाठी राज्यात पहिल्यांदाच राबविण्यात आलेल्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत पुन्हा एकदा विशेष फेरी आयोजित करण्यात आली असून प्रवेशासाठी आता मुदतवाढ घेण्यात आली आहे. अद्यापही प्रवेश न घेतलेले विद्यार्थी आता पंचवीस सप्टेंबर पर्यंत प्रवेश घेऊ शकणार आहेत. नगर जिल्ह्यात विविध व्यवस्थापनाच्या सुमारे तीस हजारांहून जास्त जागा जवळपास रिक्त असल्याचं दिसत असून या ठिकाणी आतापर्यंत अकरावी प्रवेशापासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे. पाथर्डी तालुक्यातील शिरापूर इथं शनिवारी सायंकाळी अतुल रावसाहेब शेलार हा तरुण नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेला. मिळालेल्या माहितीनुसार तिसगाव शिरापूर घाट शिरस या रस्त्यावर असलेल्या पुलावरून नदीला पाणी वाढत होतं. याच दरम्यान अतुल शेलार हा पूल ओलांडत असताना अचानक तोल जाऊन वाहत्या पाण्याच्या प्रवाहात सापडला आणि काही क्षणातच पाण्यासोबत वाहून गेला. नेवासा तालुक्यातील कुकाणा परिसरातील देवगाव, फत्तेपूर, शहापूर, तेलकुडगाव, देवसडे, भेंडा, चिलेखनवाडी शिवाराला शनिवारी रात्री जोरदार पावसानं झोडपलं. सायंकाळी सहा वाजता देवगाव कुकाणा दरम्यान तीन ओढ्यांना जेऊर हैबतीजवळ ओढ्याला पूर आला होता. कुकाणा घोडेगाव मार्ग सायंकाळी पुरामुळे बंद झाला. अकोले तालुक्यातील पठार भागात बेलापूर गावाजवळ बिबट्याच्या हल्ल्यात आदिवासी तरुणाचा मृत्यू झाल्याचं सकाळी उघडकीस आलं. पप्पू बाळू दुधवडे असं या तरुणाचं नाव आहे. पप्पू दुधवडे हा आदिवासी तरुण बांधकाम कामगार होता. तो आई वडील व एक भाऊ आणि भाऊजाई यांच्यासोबत शेतमजुरीही करत होता. पप्पू शनिवारी सकाळी सात वाजता घरातून मजुरीसाठी दुचाकीवरून बेलापूर इथं गेला होता. रात्री घरी परतत असताना त्याच्या दुचाकीतील पेट्रोल संपल्यानं रस्त्यातील ओळखीच्या घराजवळ दुचाकी उभी करून तो पायी घराकडे जात होता. त्यावेळी बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलं आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील मिरपूर येथील शेतकरी अनिल गणपत आहेर यांच्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला करून फरार झालेल्या दीपक पोकळे याच्या अटकेसाठी गावकऱ्यांनी रास्ता रोको केलंय. आठ दिवस उलटून पोलिसांना आरोपी सापडत नसल्यानं गावकऱ्यांनी पोलिसांच्या कर्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे. संतप्त ग्रामस्थांनी रविवारी मोर्चा काढून निषेध व्यक्त करत तातडीनं आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे. नेवासा तालुक्यातील जेऊर हैबती इथं दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये प्राथमिक शाळेच्या दोन वर्ग खोल्यांचं स्लॅबवरील पाणी भिंतीतून वर्गात येत असून विद्यार्थ्यांना भिजतच ज्ञानार्जन करावं लागतंय. तसंच विद्यार्थ्यांच्या जीवितासही धोका निर्माण झाला आहे. या खोल्यांची दुरुस्ती न झाल्यास शालेय व्यवस्थापन समिती सोबत ग्रामस्थ विद्यार्थी आंदोलन करतील असा इशारा देण्यात आलाय. नवरात्र उत्सवानिमित्त कर्जत येथील श्री जगदंबा देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्वांना दर्शन सुलभ व्हावं तसंच ऊन वारा पावसापासून संरक्षण तसंच मंडपामध्ये एच डी स्क्रीन, पिण्याच्या पाण्याची सोय, महिलांसाठी हिरकणी कक्ष इत्यादी सुविधा देण्यात येणार होत्या. मात्र उत्तर बाजूचे दर्शन रांगेचं नियोजन कोलमडल्यामुळे भाविकांना दर्शनासाठी मुख्य दरवाजातूनच प्रवेश दिला जाईल असं जगदंबा देवी ट्रस्टचे अध्यक्ष निळकंठ देशमुख यांनी रविवारी पत्रकार परिषदेत सांगितलंय. मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पानंद रस्ते योजनेअंतर्गत सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याची महायुती शासनानं गांभीर्यानं दखल घेऊन कोपरगाव मतदारसंघातील अनेक पाणंद आणि शेतरस्त्यांना महायुती शासनानं अखेर मान्यता दिली आहे. यामुळे अनेक वर्षापासून रस्त्याच्या सुविधेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणी कायमच्या दूर होणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी सांगितलंय. पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण आणि नारायण गव्हाण इथं रविवारी सायंकाळी पाचच्या सुमारास अचानक ढगफुटी सदृश पावसानं हाहाकार माजवला. त्यामुळे परिसरातील ओढे, नाले, तलाव काही वेळातच तुडुंब भरले. गावात जाणारे रस्ते पाण्याखाली गेले. अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्यामुळे शेतजमिनी तुडुंब भरून वाहिल्या. हाताशी आलेली पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. परिसरातील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या आपत्तीमुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.